तीन मैत्रिणींची गोष्ट आहे, जी मैत्री कष्ट आणि ध्येयाने परिपूर्ण आहे. बारावीच्या परीक्षेत त्यांनी पहिला, दुसरा, तिसरा क्रमांक मिळवून आपली मैत्री अधिक दृढ केली. एकत्र अभ्यास, एकमेकांना प्रोत्साहन आणि कठीण प्रसंगातही साथ देत त्यांनी ही यशाची उंची गाठली. त्यांच्या प्रगतीचा मूलमंत्र होता, स्वप्न वेगवेगळी असली तरी प्रवास एकत्रच करायचा. ही गोष्ट केवळ शैक्षणिक यशाची नसून एकमेकांच्या हातात हात घालून पुढे जाण्याच्या जिद्दीची आहे. या तिघींच्या प्रवासात मैत्री हीच त्यांच्या यशाची खरी चावी होती. त्यांनी एकमेकांचे सामर्थ्य ओळखून त्या गुणांचा आदर केला आणि एकमेकांना आधार दिला. त्यांच्या या मैत्रीने सिद्ध केलं की खरं मित्रत्व एकमेकांना पुढे नेण्याचं आणि सोबत वाढण्याचं शक्तिशाली साधन आहे. पुण्यातील आंबेगाव येथील Sinhagad College of Arts, Science आणि कॉमर्स येथे बारावीच्या परीक्षेत मिळालेल्या यशासाठी प्रशस्तीपत्र आणि मानचिन्ह घेऊन अनन्या, साशा आणि प्रचेल या तिघींनी मैत्रीसोबत यशाच्या पुढील वाटचालीच्या शुभेच्छा देत आनंद साजरा केला.